अमरावती जिल्ह्यात शहरी व ग्रामीण भागात कडक लॉकडाऊन असताना कोरोनाचा प्रादुर्भाव वाढला असल्याने प्रत्येकाने घरात राहून स्वतःची काळजी घेणे आवश्यक आहे. त्यासाठी शासनाकडून सोशल डिस्टन्सिंग पाळणे, घराबाहेर न निघणे, मास्कचा वापर करणे यासारख्या गोष्टीवर भर दिला आहे व काही अत्यावश्यक सेवाही बंद ठेवण्यात आल्या आहे. पण जनता मात्र आता याला कंटाळल्याचे चित्र असून सर्व नियमांचे पालन न करताना दिसून येत आहे. Rajura गावातील हे चित्र आहे. एकीकडे कोरोनाचा प्रादुर्भाव दिवसेंदिवस घातक होत असताना लोक मात्र गंभीर दिसत नाही. Rajura येथे बस स्टँडवर गर्दी करून विना मास्क नागरिक फिरताना दिसत आहे. पाच लोकांच्या वर जमा न होण्याचे आदेश असताना मात्र गावात नागरिक खुशाल नियमांचं उल्लंघन करीत आहे. गावाच्या दृष्टिकोनातून व गावाला कोरोनासारख्या भीषण रोगापासून वाचविण्यासाठी हे गावातील काही नागरिकांचं वागणं चुकीचं असल्याचं हे चित्र असून गावातील नागरिकांनी व प्रशासनाने याची दखल घेणे अत्यावश्यक आहे. पवन काकडे, विदर्भ न्यूज, Rajura.